आज आमच्या कोळी समाजाच्या माता भगिनींचा आरोग्य शिबिर, आरोग्य तपासणीचं शिबिर आज आयोजित केलेलं आहे.
तुम्हाला देतो बाद
त्यासाठी माझ्या भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी सन्माननीय किरण शेलारजी, सन्माननीय आमचे सावंत,
पुढे नका जाऊ, पुढे नका पुढे नका जाऊ.
युवा मोर्चाचे ह्या जिल्ह्याचे अध्यक्ष अर्जुन मेघे, उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख मान्यवर पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व तरुण मित्रांनो आणि आमचे पत्रकार मित्र, आज उमंग चॅरिटेबल ट्रस्ट आणि आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने अतिशय उपयुक्त असलेला ह्या आरोग्य तपासणीचा कॅम्प आज इथे आयोजित केलेला आहे.
त्यांना त्यांना पाठी घ्या ना.
उमंग चॅरिटेबल ट्रस्टचं काम मी फक्त मुंबईत नाही पण आमच्या तळ कोकणापर्यंत पण पाहिलेलं आहे आणि अनुभवलेलं आहे. लोकांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून लागणारी सगळी सेवा ही उमंग चॅरिटेबल ट्रस्ट सातत्याने वर्षानुवर्ष करत आलेले आहेत आणि त्याचा थेट फायदा आज आमच्या कोळी समाजाच्या माता भगिनींना मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे, त्याचा मला समाधान आहे.
त्याला बाजूला चष्मीसला बाजूला करा. त्यांना बाजूला करा.
मी आता जेव्हा खालती आरोग्य शिबिरला भेट दिली तेव्हा प्रामुख्याने आमच्या कोळी समाजाच्या माता भगिनींना कुठल्या प्रकारचे त्रास होतात, कुठल्या औषधाची गरज भासते, त्या सगळ्या बाबतीची थोडी माहिती घेतली. मी ह्या महाराष्ट्र राज्याच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादामुळे मी मत्स्य व्यवसाय मंत्रालय मी सांभाळतो आणि म्हणून माझ्या मंत्रालयाचं काम करत असताना ज्यांच्या विकासासाठी मला मंत्रिपदाची जबाबदारी दिलेली आहे त्यांच्या आरोग्याची पण काळजी घेणं ही माझी नैतिक जबाबदारी असल्यामुळे मी उमंग चॅरिटेबल ट्रस्टच्या ज्या प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून प्रामुख्याने त्यांना लागणारे औषधं आणि त्यांना होणारा त्रास त्याच्या प्रामुख्याने मी समजून घेतले. या अशा पद्धतीच्या लोकयुक्त कार्यक्रमाची आमच्या मच्छीमार समाजाच्या अतिशय मच्छीमार समाजाच्या घटकाला अतिशय उपयुक्त आणि गरज असते. कारण का मच्छीमार समाज हा तसा कष्टकरी समाज आहे. दिवस रात्र मेहनत करून समुद्रामध्ये मासे पकडणं आणि मग ते येऊन मासे विकणं हे जसं मी जेवढं बोलतो तसं सोपं नाही. कारण का आपल्यातला कोणी त्यांच्यासारखा समुद्रामध्ये जाऊन मासा पकडून मला दाखवावा आणि माझ्याकडून पारितोषिक घेऊन जावं एवढे मी आवर्जून इथे सांगेन. ते स्वतःच्या क्षमतेने, स्वतःच्या ताकदीने जे आमचे पारंपरिक मच्छीमार असतात ते कुठल्याही आधुनिक साधन समृद्धीचा वापर न करता मासेमारी जे करतात, किरणजी, त्यांचं खरंच आपण ह्या निमित्ताने कौतुक करायला हवं. स्वतःचं पोट भरण्यासाठी आपल्या स्वतःच्या आयुष्याची काळजी न घेता ते समुद्रामध्ये उतरतात. असंख्य वेळी असंही होतं, जेव्हा मासेमारी करण्यासाठी ते त्या समुद्रामध्ये जातात त्यांना हेही माहिती नसतं की मी परत आपल्या घराकडे परतीन. अशा या एवढं रिस्क आणि आपल्या आयुष्याचा पर्वा न करता कष्ट करणारे हा सगळा पूर्ण समाज आहे. म्हणून आज जो आमच्या भारतीय जनता पक्ष आणि उमंग चॅरिटेबल ट्रस्टनी जो काही प्रयत्न केलेला आहे त्यासाठी मी तुमचं खरंच कौतुक करतो. कारण की ह्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या ज्या कोळी समाजाच्या महिला आहेत ते आपल्या आपल्या पद्धतीने समोर असणाऱ्या परिस्थितीमध्ये राहून आपल्या मच्छी विकण्याचा जे व्यवसाय करतात, तुम्ही त्यांच्या आयुष्याची काळजी घेताय म्हणून निश्चित पद्धतीने त्यांचा आशीर्वाद तुम्हाला नक्की लाभेल, एवढंही आवर्जून मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आज आरोग्य तपासणीची जबाबदारी आमच्या भारतीय जनता पक्षाच्या ह्या सगळ्याच मंडळाच्या आणि जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. पण किरणजींना सांगेन आणि आमच्या सावंत आणि सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या माझ्या सहकार्याने सांगेन, जसं आमच्या कोळी समाजाच्या महिलांच्या आरोग्याची काळजी तुम्ही घेता तसं थोडं ह्या मतदारसंघाच्या पण लोकांच्या आरोग्य आरोग्याची काळजी घ्या. दोन टर्म पासून बिचारे फार हैराण आहेत, हळूहळू तब्येतीमध्ये अधोगती होत चाललेली आहे आणि म्हणून येणाऱ्या दोन हजार एकोणतीसला जोपर्यंत इथे भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून जात नाही तोपर्यंत ह्या लोकांची आरोग्याची काळजी आपल्याला आपण शाश्वती घेऊ शकत नाही. अशा पद्धतीचा निष्क्रिय आमदार या मतदारसंघाला मिळाला असल्यामुळे जसं आज आपण सगळ्या जणांनी मेहनत करून जिद्द दाखवून या कोळी समाजाच्या महिलांचे आरोग्याची तपासणी केली, तशी पुढची चार वर्ष आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आणि आदरणीय आमच्या अमित साटमजींच्या नेतृत्वात या मतदारसंघाच्या लोकांच्या मतदारांची पण आरोग्याची काळजी आणि भविष्याची काळजी घेण्याची जबाबदारी आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्या खांद्यावर आहे, हे मी आवर्जून तुम्हाला सांगतो. आणि मग त्यासाठी मला तुम्ही कधीही बोलवा, आम्हाला गाडीतून बोलवा, बाईकवर बोलवा, कधी सांगा की बाबा सिलिंग करून उडी मारून आणि बाबा पोहत ये, याची माझी तयारी आहे. पण ह्या मतदारसंघाचा वनवास आणि जो काही शाप लागलेला आहे पेंग्विनच्या निमित्ताने, तो मिटवण्याचं काम आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिद्दीने करावं. यावेळी थोडक्यात वाचलेला आहे, म्हणजे काट्यावर पास झालेला विद्यार्थी आहे आणि किती म्याव म्याव करतो.
आम्ही इथे साठ साठ हजारांनी निवडून आलेले तीन तीन वेळा टर्मचे आमदार आहोत आणि हा सहा हजारला निवडून येतो आणि एवढं म्याव म्याव करतो, एवढं आमच्या देवेंद्रजींच्या विरोधात बोलतो. आता ह्याची लायकी दाखवण्याचं काम पहिलं मुंबई महापालिकेच्या निमित्ताने करा आणि मग एकोणतीसला ह्याला कायमस्वरूपी ह्याला आता कायमस्वरूपी मातोश्रीवर कायमस्वरूपी बसवा, जेणेकरून हा वनवास आपला इथे संपला पाहिजे. अहो विकास काय म्हणतो की बाबा त्याचे स्वतःचे वडील अडीच वर्ष मुख्यमंत्री होते, स्वतः कॅबिनेट मंत्री होता, तरी पण आपल्या वरळीची परिस्थिती बदलू शकला नाही. म्हणून लवकरच ज्या पद्धतीने आज आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आमचे किरण शेलार असतील आणि आमचे अन्य माझे महत्वाचे सहकाऱ्यांना ज्या काही जबाबदाऱ्या देण्याचा निर्णय आमच्या देवेंद्रजींनी आणि आमच्या अमित साटमजींनी केलेला आहे, मला विश्वास आहे की ह्या मतदारसंघाचा कायापलट किंवा विकासाचा जो मार्ग आहे तो दोन हजार एकोणतीसच्या निमित्ताने नक्कीच सुरू होईल, एवढं मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आणि त्याची झलक आणि त्याचा ट्रेलर तुम्हाला ह्या मुंबई महापालिकेच्या निमित्ताने ह्या मतदारसंघाच्या प्रत्येक वॉर्डवर भारतीय जनता पक्षाचाच नगरसेवक निवडून गेला पाहिजे. त्यासाठी तुम्ही सगळ्या जणांनी कामाला लागा. माझं मंत्रालय जिथे जिथे तुम्हाला कामाला येईल, आता आपण मी मत्स्य व्यवसाय मंत्रालय मंत्री आहे, तुम्हाला आमच्या कोळी बांधवांसाठी ह्याच आमच्या सरकारने मत्स्याला कृषीचा दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. आपण जसं केंद्रामध्ये प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आहे, तसंच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राज्यामध्ये पण आपण मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना येणाऱ्या जानेवारी दोन हजार सव्वीस ला सुरू करतोय, जेणेकरून प्रत्येक मच्छीमार बांधवांना ज्या पद्धतीने केंद्र सरकारच्या माध्यमातून लाभ भेटतोय, तसंच राज्य सरकारच्या पण माध्यमातून विविध पद्धतीने लाभ मिळण्याची सुरुवात आपण लवकरच करतो. म्हणून तुम्ही निश्चिंत राहा. आपण आम्ही मंत्री असलो तरी पण तुमचे सहकारी म्हणून आज आम्ही इथे आलेलो आहे आणि तुम्हाला जिथेही आमच्या माझी कुठेही गरज भासेल, कुठेही ताकद द्यायची असेल तर तुम्ही नक्की मला बोलवा. कोणाचाही त्रास सहन करू नका. सरकार आपलं आहे, पोलिसांची पूर्ण मदत आपल्याला मिळेल. कोणीही जास्त म्याव म्याव करायला लागला लगेच आम्हाला फोन करा. आम्हाला आवाज बंद करण्याची सगळे औषधं माझ्याकडे आहेत, सगळे औषधं आहेत, काही चिंता करू नका. काय म्याव म्याव आवाज कुठूनही निघणार नाही ना, तोंडातून निघणार ना बाकी कुठून निघणार, त्याची चिंता करू नका. फक्त आठवण करा की जिथे पण भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा ह्या मतदारसंघामध्ये हिमतीने आणि ताकदीने फिरला पाहिजे आणि प्रत्येक मतदारसंघ मतदाराला हा विश्वास तुम्ही दिला पाहिजे की तुमचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्षाच्या शिवाय पर्याय नाही. हा विश्वास निर्माण करण्याचं काम जसं ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही करताय तसं भविष्यामध्ये पण तुम्ही कराल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. मला इथे बोलवल्याबद्दल आणि मला चांगल्या आमच्या कार्यकर्त्यांचा सहवास मिळाला मिळाला आपल्याबद्दल मुळे यासाठी मी मनापासून आपले आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय जय श्रीराम.